नातेवाईक आहे, भाऊ आहे, मामे, काका आहे, चुलते, आपले सद्गुरू आहे, गुरु आहे त्याच्यामध्ये, आणि ते आपल्या विरुद्ध शस्त्र घेऊन उभे आहेत. मग यांच्याशी कसं लढायचं? अर्जुनानं सांगितलं की देवा, हे चांगलं नाही, कुलस्त्रिया यांनी नष्ट होतील, अधर्म माजेल, तेव्हा मला हे युद्ध नको आहे. श्रीकृष्ण परमात्म्याने सांगितलं, का रे बाबा, यांना मी कधीच मारून टाकले नाही, तेव्हा युद्ध हे तुला करावंच लागेल. अरे गीता, आणि अशा प्रकारे लढाईच्या कुरुक्षेत्रावर या गीतेचा जन्म झाला. कुरुक्षेत्रावर या गीतेचा. अरे दुर्योधन, अरे कौरव, आपल्या अंतःकरणात राव, यांचा नाश आपल्याला करायचा आहे. आणि तो नाश कसा करायचा? तर आमच्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनाला त्या ठिकाणी सांगितलं, अरे हीच जी तुम्हा आम्हाला माऊली गीता देते ना, तुम्हा आम्हाला जो उपदेश केलेला आहे, अरे हीच गीता, ती दुसरी गीता नाही, ही डोक्यातून सोडून द्या. पण याच्यासाठी काय करायला पाहिजे? ही गीता आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये गेली पाहिजे, रुजली पाहिजे. आमच्या ताईनं सांगितलं, माईनं सांगितलं, आमचे रोम रोम भगवंताचं भजन करायला लागले पाहिजे. काम कामाचे रे असे एकाग्र, तसे मज ध्याता मी सद्गुरु, दीर्घोद्योगी जशी मिळे फलप्राप्ती, दास केरोबाची तशी आत्मसिद्धी. ही जी भगवद्गीता आहे, ही भगवद्गीता आमच्या या केरोबाबांनी तुमच्या आमच्यासाठी युगायुगाला अवतार आहे आमचा, दाविना रस्ता प्रभू मार्गाचा, सोपा मार्ग करून गेले, भक्ता प्रभूशी भेटविले. ऐसा महिमा थोर संतांचा, जगी नाही दुजा कोणाचा, सर्व भावी शरण संताशी, दास केरोबा वंदी त्याशी. अशा प्रकारे या महात्म्यानं कोण काय म्हणत असेल, परंतु खरोखर केरोबा महाराज हे तुमच्या आमच्यासाठी अवतारी महात्मा झाले, अवतारी पुरुष झाले. तुमच्या आमच्यासाठी ही भगवद्गीता, तुमच्या आमच्यासाठी हे नामज्ञान तत्व, तुमच्या आमच्यासाठी हा प्रबोध, तुमच्या आमच्यासाठी हे आत्मतत्व केरोबाबांनी तुमच्या आमच्याकडे दिले. त्याचं चिंतन करायचं आहे, त्याचं निधिध्यासन करायचं आहे, त्याचं आपल्या शरीरामध्ये ते पचवायचं आहे, शरीरामध्ये पचवायचं आहे. मला एक सांगा, कुणी यापैकी, या मंडळीपैकी कोणी शिर्डीला गेलेलं आहे का? त्यांनी फक्त वर हात करावा. कोण जो गेलेला असेल त्यांनी? हो तुम्ही, बरं काय हरकत नाही. तुम्ही काय काय पाहिलं शिर्डीला सांगा पटापटा, आपल्याला वेळ होतो, वेळ कमी आपल्याला सांगितलं पाहिजे. अजून बर, अजून द्वारकामाई पाहिली का? मग द्वारकामाई काय काय आहे? हा हा बर बर, अच्छा ठीक आहे. मग तो जो होम आहे, तो जी यज्ञकुंड आहे, तो यज्ञकुंड कधीपासून आहे हो? बाबापासून. तो विजला का? नाही. मग तो अखंडित चालू आहे. आणि तो कुठे आहे? द्वारका माहिती आहे. तो कुठे आहे? द्वारका माहिती आहे. काया ही पंढरी, काया ही पंढरी, आत्मा पांडुरंग. अरे मग या अंतकरणात तो नाम ज्ञान यज्ञ, नाम ज्ञान तुम्ही पेटवायची आहे हो. मी अनेक वेळा सांगतो, आपल्याला दुधाला किंवा चहाला चहा प्यायचा आहे किंवा पातेल्यातून पाणी उकळून प्यायचं आहे, मुठभर पाचट लावलं, त्याच्यानंतर 2-4 तासांनी मुठभर लावलं, उकळी येईल का हो त्याला? नाही येणार. मग त्याच्यासाठी काय करावं लागेल? सातत्य ठेवायला पाहिजे, सारखा त्याचा पुरावा करायला पाहिजे. आणि मग तेच किरूबाबा काय सांगायचे, आणि ज्यावेळेस अनुग्रह दिला त्यावेळेस बाबांनी सांगितलं, भाऊ याचं तू चिंतन अखंडित कर, याला विटाळ नाही, याला सुतक नाही, याला काहीच नाही, याला बंद करू नको. तू म्हणशील सुतक पडलंय आणि म्हणून हे बंद करायचं, ही बंद करण्याची वस्तू नाही. भावे विना भक्ती, भक्ती विना शक्ती, बळे विना शक्ती बोलून, अशा प्रकारचं हे जे नाम आहे अखंडित, त्याचं निधिध्यासन अखंडित पेटलं पाहिजे. पेटलो पेटलो पूर्ण मी पेटलो, नाम यज्ञाने मी पेटलो, विसरून गेलो मी मजपण पूर्ण, पाहता श्रीरंग हा संपूर्ण. काय सांगू माझ्या स्थितीचे वर्णन, प्रगटले देही सुदर्शन. दास केरुबा गातो स्वानुभव, माऊलीच्या कृपे हे वैभव. अशा प्रकार हे जे ज्ञान आहे, अरे आपल्या अंतःकरणामध्ये यज्ञ चालू आहे. आपल्या अंतःकरणामध्ये भगवान शंकर परमात्म्याला आपण हे करतो, अशी कळशी म्हणा किंवा घागर म्हणा असं बांधतो, अभिषेक करतो. भगवान शंकरला आपण अभिषेक करतो. सांगा, तो अभिषेक कधी खंडन आहे का हो त्या दारीला? नाही, त्याच्यात पाणी टाकतो. अरे मग आपली ही जी रीत आहे, आपल्याजवळ रीत आहे, या रीत या भगवान परमात्म्याची रीत किंवा या भजनाची रीत आमच्या केळूबाबांनी प्रगट केली राव, ते आपल्याला समजत नाही, ते आपल्याला कळत नाही, आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि म्हणून आपण मागे अखंडित चालू आहे. हृदय स्पंदनाचे तुझी नित्य ठोकी, तया जोड माझे तुझे नाम चाके, बस समाधीत तू माझ्या मुखे, दास केरोबाच्या निज झोके, जित निज झोके. श्वास उच्छ्वासाची तुझी नित्य क्रिया, तिला जोड देतो मीही नामप्रिया, मज प्राप्तीचे ही मूळ पाया, दास केरोबाचे तू मनोसहित काय. I want only your mind. मन्मना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्कुरु मामे वैश्यस्य युक्तेव मत्मनम मत्परायणा. अरे अर्जुना, तुझं मन तू मला दे, तुझं अंतकरण तू मला दे, तुला जे लढायचं आहे ना ते लढायचे रथाची दोर तू माझ्या हातात दे, दे तुझे जीवनसूत्र मज हाती अजून तरी, दास केरोबाची कृपा पाही मग खरोखरे. आणि हेच इथं चुकलो आम्ही, इथंच आपटी खाल्ली, आम्हाला ते कळतच नाही. आम्ही म्हणतो मी भजन करतो, मी तीर्थयात्रेला जातो, मी चारीधाम करतो, मी गुरुचरित्र वाचतो, मी ध्यानधारणा करतो. अरे नाही, तुझ्यातील तुझा जो मी पण आहे तो तू माझ चरण सेवेसी आहे, चरण कमलातील मकरंद चाखी, दास केरोबा कृपे तू हो निज सुखी. <clears throat> Tukaram महाराजांनी सांगितलं राव, काय सांगितलं तुकाराम? देह समर्पिजे देवा, भार काही सण व्हावा, तुका म्हणे अवघा होईल आनंद. आणि मग तो अशा प्रकारचा जो आनंद आहे, अशा प्रकारचं जी चिंतनाची थिअरी आहे, ही भगवद्गीतेची जी स्टाईल आहे, भगवद्गीतेची जी पद्धती आहे, ती तुमच्या आमच्या जवळ आमच्या महात्म्याने प्रगट केली हो. मंडप खूप मोठा आहे, लोक खूप थोडे, सोनार ते बाजारात लय गर्दी राहते, माणसाला माणसं घेतात त्या सोनाराचे दुकान उगाच एक दोन लोक राहत्या असो. अशा प्रकारे. आणि सोपं नाही हो. योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी, तो म्या देखिला साजनी, पाहता पाहता मनान पुरे धनी, देखिला देखिला माय देवांचा देव, माये देवांचा देव. हा जो भगवान परमात्मा. तसं जर विचार केला, ज्ञानेश्वर माऊली म्हणते देवा नाही रूप, देवा नाही नाव, देवा नाही गाव, कोठे काही. ज्ञानदेव म्हणे, ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, करा अखंडित सेवा त्याची. आमचे नाथ महाराज काय म्हणतात, साधनांचे सार साधनांचे सार मंत्र बीज हरी आत्म तत्व, आत्म तत्व धरी तोची एक. कोटी कोटी यज्ञ, पुढे काय म्हणतात, कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, एक हरिनाम जपता घडे. आत्मतत्व पुढे आम्हाला कळतो आत्मतत्व. अरे मग आत्मतत्व, आत्मा कशामुळे जिवंत राहू शकतो? आपण जरी हवा आत घेतली नाही, हवा बाहेर सोडली नाही तर आत्मा राहील का, जीव राहील का? जीवैव शिवा साक्षात जीवो ब्रह्मैव चाद्वय आत्मैव परमात्मा श्री स्वात्मैव गुरुला. हवा सोडली नाही, घेतली नाही. अरे हेच तंत्र आमच्या या महात्म्यांनी आपल्याला प्रकट केलं राव. 24 तासामध्ये 21,600 वेळा त्याचा जप चालतोय. 24 तासामध्ये 21,600 वेळा त्याचा जप चालतोय. आणि त्या तंत्रावर चालणारं जे जप आहे, चालणारं जे भजन आहे, ते आमच्या या महात्म्याने आमच्या तुम्हा आम्हाला शिकवलं. ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठा म्हटलं, अजपा तप उलट प्राणाचा ते तेही मनाचा निर्धार असे. ज्ञानदेवा जिने, ज्ञानदेवा जिने नामे विन व्यर्थ राम कृष्ण पंथ क्रमेला. रामाने आणि कृष्णाने ज्या मार्गाने गेलो त्या मार्गाने मी चाललेला आहे आणि तो मार्ग तुम्हा आम्हाला गेलो. केरो बाबा तसं पाहिलं ना, हो हे जगामध्ये हे जे ज्ञान आहे ना, काही लोक हे ज्ञान फुकट देत नाही, काही तोळे घेतात. या महाराजांना विचारा, खोटं असेल तर तुमच्या समोर बसलेले कीर्तनकार आहे, खोटं बोलत असेल मी तर काही तोळे घेतात. अरे फुकट दिलं जात आहे, पैसा नकोय, पैसा नकोय का? येतो हिताचा कनवळा म्हणून जीव तुटे तिळतिळा. अशा प्रकार एक अंतकरणामध्ये ओळ आहे, अंतकरणामध्ये एक जिव्हाळा आहे. लोह परिसाच्या संगी होऊन जाय सोन अंगे, केरू बाबा परिसांगी भेटी जगाते श्रीरंगी. जो जाय तया संगे तो होय परिसंगी. असा केरू बाबा संत करी परिस तो आनंद. कशामुळे काय काय होतं केरू बाबा जवळ? अरे गाडीवर फिरत होते केरू बाबा, बैल होते, मुलं फिरायचे. नाम कुठं कुठं, गुजरात काय, महाराष्ट्र काय, कोकण काय, देशावर काय, सारखं वाटीत राहिले. त्याचा विचार बऱ्याच जणांना मी हा समजलो नाही, बऱ्याच जणांना मी हा समजलो नाही. बाह्यरंगी फक्त ते मज पाही, कळलं नाही त्यांना माझ्या आत्मरंग लीला. दास केरोबा म्हणून त्यांना नाही समजलं. अरे अजून तरी विचार करा. कल करना सो आज करो, आज करना सो अभी करो.
ही भगवत गीता, ही नामज्ञान गीता, हे आत्मज्ञान तत्व, याला कोणी तुकाराम महाराज याला प्रबोध म्हणतात, आमची नाथ माऊली याला आत्मतत्व म्हणते, याला कोणी निगमवल्ली म्हणते, कोणी याला अनुग्रह म्हणतंय, कोणी याला नाम म्हणतंय. अरे काय कुठे नाही, अरे सगळ्या धर्मात हेच आहे. हा, सगळ्या धर्मात हेच आहे म्हणजे काय? बौद्ध धर्मामध्ये सुद्धा हेच आहे, त्याला विपश्यना म्हणतात. थिअरी हेच आहे, प्रॅक्टिस हीच आहे, करण्याची कला हीच आहे, फक्त तिथं नामाची जोड नाही. जैन धर्मामध्ये सुद्धा हेच आहे, ते आपली साधना करतात, पण लवकर देत नाही रे भाऊ. इथं कसं आहे, आलं का लगेच द्यायचं, आणि त्याच्यामुळे याची किंमत कमी झाली, त्याच्यामुळे याची किंमत झाली का? अरे फुकट मिळालं ना, इकत नाहीये, फुकट मिळाले. कसं? एक रोहिदास माने या नावा, वेळ झाला असेल तर सांगा बरं का, मला काय बस, मला काय कधी चान्स येत नाही. ही दत्त जयंती तर ती दत्त जयंती, हा बाबा बाबा करू करू हरिपाठच करू आपण. तर हा श्रीपाद ते रोहिदास माने, बीड जिल्हा, केज तालुका आणि सांगवी काहीतरी असं कुठलं काय असं पूर्ण मला नाही माहिती, त्या गावचे ते होते. 50 मी या नारदाच्या गादीवर बसलेले आहे. तुम्ही म्हणताल हा खोटं बोलतो, मी खोटं बोलत नाही, जे खरं आहे ते तुम्हाला सांगतो. 50 वर्षापूर्वी महाराज त्यांनी हिमालयामध्ये प्रवेश मिळवण्यासाठी एका आश्रमात 26,000 रुपये डिपॉझिट भरलं. 26,000 रुपये डिपॉझिट भरल्यानंतर 14 वर्ष तपश्चर्या पूर्ण झाली. गुरुनं सांगितलं की बाबा तू आता धर्माचं कार्य करायला जा. यांनी आपलं ते भगवे कपडे, रुद्राक्षाच्या माळा, जटा खूप लांब, तेजस्वी महात्मा चालली. प्रचार करता करता श्रीपाद बाबाची त्यांची कुठेतरी गाठ झाली. श्रीपाद बाबा तत्वानी आवरले नाही, हे कमी पडले. त्यांनी श्रीपाद बाबाचे पाय धरले. किरोबा महाराजांचे श्रीपाद बाबा चव्हाण किंवा भाऊसाहेब बाबा चव्हाण, त्यांनी श्रीपाद बाबाचे पाय धरले. बाबा काही करा पण मला यातून सोडवा. अरे काय येडं का नाही तू म्हणे, एवढा मोठा तू साधू राव, एवढे मोठे रुद्राक्षाच्या गळा तुझ्यामध्ये, भगवे कपडे तुझे, जटा काय, भानगडी काय, तुझं ऐश्वर काय, अरे मला मुलं आहे, बाळ आहे, लेकर आहे, कशाला माझ्या गरीबाच्या नादी लागतो म्हणे तू, तुझं तू चालू दे. नाही म्हणे महाराज, असं नाही.
शेवटी संत दयाळू असतात, संत दयाळू असतात. त्यांनी त्यांना नाम दिलं आणि ते नाम दिल्यानंतर त्यांना त्याचा साक्षात्कार झाला. त्या दिवसापासून त्या महात्म्याने श्रीपाद बाबाला कधीही सोडलं नाही, श्रीपाद बाबाला कधी सोडलं नाही. आणि त्या महात्म्याची जाऊ द्या गेली, त्या महात्म्याची आणि माझी त्यांचं वैष्णव मेळावा होता लोणीला, त्यांचं प्रवचन झालं आणि माझा नंबर लागला. माझा नंबर लागल्यानंतर सहज करता करता मी गेलो बोलून. 14 वर्ष तपस्या करी हिमालय, परी आत्मस्वानुभव हा न प्रिय. जेव्हा श्रीपादाची ती पायधरी तेव्हा रोहिदास माने होई साक्षात्कार. अजून एक श्लोक म्हटलो, मला आठवत नाही. अशा प्रकारे प्रवचन झालं. मी उतरलो खाली. बाबा रोहिदास माने हे माझ्या वडिलाच्या वयाचे होते. माझ्या जवळ आले, पाठीवर थाप मारली, भाऊ अरे तुला कोणी सांगितलं मी असा होतो म्हणून? मी तुला आजच पाहतोय, तुझी माझी ओळख नाही आणि मी असा आहे हे तू डायरेक्ट कसं काय सांगितलं? म्हणलं बाबा तुम्ही मगाशी त्या तिकडे बसलेले होते, तुम्ही 10-20 लोक होते, मी तुमच्या पाठीला पाठ देऊन बसलो, फक्त विरुद्ध दिशेला होतो, तुमचं बोलणं मी सगळं ऐकत होतो. त्यावेळेस तुम्ही सांगितलं की बाबा मी इतके पैसे दिले, इतके दिवस तपश्चर्या केली आणि मला तो श्रीपाद बाबाची जेव्हा गाठ झाली ते मला आवडले नाही, मी त्यांची पाय धरली, हे सगळं मी ऐकत होतो. अरे म्हणे झालं गद्यात पण पद्यात. अहो म्हणलं बाबा याला काय केरू बाबा आहे माझ्या पाठीशी, तुम्ही श्रीपाद बाबा आहे, तुम्ही एवढे माझ्या पाठीशी असल्यावर मला काय कमी आहे हो. आणि म्हणून आज ही वेळ सुद्धा तुम्ही मला, मी तुमच्या पुढे प्रवचन करण्यासाठी बसलेलो नाही, तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी. 2च मिनिटं घेतो बाबा, लगेच संपून टाकेन. तुम्ही संत माय बाप माझे कृपावंत, तुम्ही संत माय बाप माझे कृपावंत, करुणी कृपा करा मज हे भाग्यवंत, करुणी कृपा करा मज हे भाग्यवंत, तरीच तुम्हा कृपे भेटल मज पांडुरंग, तरीच तुम्हा कृपे भेटल मज पांडुरंग, होतील जन्म जन्मीचे माझे ही पापे भंग, होतील जन्म जन्मीचे माझे ही पापे भंग, तरीच तुम्हा कृपे भेटल मज पांडुरंग, तरीच तुम्हा कृपे भेटल मज पांडुरंग. याजवीन नाही माझी दुजी काही आस, याजवीन नाही माझी दुजी काही आस. न्यावी माय बापा तुम्ही ती पूर्णत्वास, न्यावी माय बापा तुम्ही ती पूर्णत्वास. तरीच तुम्हा कृपे भेटल मज पांडुरंग, तरीच तुम्हा कृपे भेटल मज पांडुरंग. आणि म्हणून अशा प्रकारे तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी ही केरुबाबाची लीला आहे. तुमच्या दर्शनाची कोण जाणे तुमचा माझा पूर्व ऋणानुबंध, म्हणून तुमच्या दर्शनाचा आला मला हसबंध. तुमच्या दर्शनाने मी कृतकृत्य झालो, मी पण भावाशी माझ्या मी विसरून गेलो. आणि अशा प्रकारे झालेली सेवा सद्गुरू सच्चिदानंद केरोबा महाराजांच्या चरणी, समर्थ सुंदराईंच्या चरणी, भिकुआईच्या चरणी, श्री संत उमाकांत महाराज यांच्या चरणावर, त्याचप्रमाणे श्री संत सद्गुरू नाना महाराज यांच्या चरणावर आणि तुम्हा सर्व संत मायबापाच्या चरणावर समर्पित करून सेवेला पूर्णविराम दिवा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज, सद्गुरु सच्चिदानंद केरोबा महाराज की, सब संतन की जय. बाबा न करो.